आपण इथेच राजा शिवाजी विद्यालयामध्ये भेटलोय. मी नितीन सरांना इथे बोलवतो, सनी सरांना इथे बोलवतो. त्याचबरोबर शोध आनंदाचा फाउंडेशनच्या सहकार्याने आज आपण इथे 12वं सत्र आज आपण इथे करतोय पूर्ण. खरं तर 12 महिने एकत्र राहणं खूप मोठी गोष्ट असते आणि त्यात ह्या दोघांचा आणि खरं तर विद्याधर सर पण आज जरी ते इथे नाही आहेत तरी या तिघांनी सुरुवातीच्या काळापासून सहकार्य केलं आणि ते आजच्या तारखेपर्यंत सहकार्य मिळत आहे, तर खूप मोठी गोष्ट आहे. त्या दोघांचे पहिला आभार मानतो आणि एक थांबा थांबा सर. आपण आज इथे नंदाताई कोकाटे ज्या आजच्या कवी संमेलनाचे अध्यक्ष आहेत त्यांच्याबद्दल जाणून तर घेणारच आहोत, त्याचबरोबर त्यांचा सन्मानही होणार आहे. त्या इलेक्ट्रॉनिक इंजिनियर आहेत, सध्या गृहिणी. 2010पासून साहित्य क्षेत्रामध्ये त्यांचा वावर, अनेक दिवाळी अंक, मासिक, वृत्तपत्र अशा विविध ठिकाणी त्यांचं लेखन प्रसिद्ध होत असतं, प्रकाशित होत असतं. 2017-18 साली त्यांनी डॉक्टर नारायण तांबे लिखित मी एक नावाचं आत्मचरित्र होतं त्याचं संपादन केलं आणि लॉकडाऊनच्या काळामध्ये 12 पुस्तकांचं संपादन हे खरं तर खूप मोठी गोष्ट. आणि त्यानंतर ठाणे वैभवसाठी त्यांनी सातत्याने लिहिलं. 2019मध्ये दिल्ली येथे झालेल्या डॉक्टर अब्दुल कलाम यांच्यावरच्या गाण्यांच्या CD त्यांचं एक हिंदीमधलं गाणं रेकॉर्डेड आहे. रेडिओ पुणेरी आणि आचार्य 90 FM अशा ठिकाणी देखील त्यांच्या कविता आणि लेख किंवा त्यांचा कथाकथन जे आहे ते प्रकाशित होत असतं. तर अशा ह्या नंदाताई कोकाटे यांना विविध पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलेले आहे. राष्ट्रीय बंधुता मंच पुणे काव्यप्रतिभा शब्दक्रांती क्रांती पुरस्कार, मुंबई विद्यापीठाच्या अंतर्गत गरवारे व्यवसाय शिक्षण आणि विकास संस्था तसेच अखिल भारतीय साहित्य परिषद कोकण प्रांत यांचा संयुक्त विद्यमाने आयोजित राज्यस्तरीय लेख स्पर्धेत त्यांना प्रथम पुरस्कार. आणि अनेक महत्त्वाच्या संधींमध्ये त्या आजच्या ह्या संधीचा देखील उल्लेख करतात. ही खरं तर मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. काही प्रकाशन सोहळ्याच्या त्या प्रमुख पाहुण्या होत्या, काही ठिकाणी परीक्षक म्हणून काम केलेलं आहे. अतिशय महत्त्वाचं म्हणजे ठाणा येथील तीन हात नाका येथे सिग्नल शाळेतल्या विद्यार्थ्यांना त्यांनी शिकवलेलं, सतत वर्षभर त्या तिथे जात होते आणि तो वेगळा अनुभव असतो, कारण मला माहिती आहे या गोष्टी खूप कठीण आहेत. आज आपण ऐकताना खूप सोपं वाटू शकतं की सिग्नल शाळा म्हणजे काय किंवा तिथला अनुभव कसा असतो, पण तिथे ज्यांनी ज्यांनी शिक्षण दिलेलं आहे त्या लोकांना माहिती आहे. आमची वैभवीताई पण अशा खेड्यापाड्यांमध्ये जात असते आणि तिथे या गोष्टी सातत्याने जाणवतात की ह्या सगळ्या गोष्टी किती कठीण असतात. तर अशा ह्या नंदाताई कोकाटे यांचं इथे स्वागत करतो आणि त्यांना विनंती करतो की आजच्या कवी संमेलनाचं अध्यक्षपद त्यांनी स्वीकारावं आणि त्यांचा सन्मान करायची विनंती मी प्रमोदिनी काकींना करतो. प्रमोदिनी काकी, आपण यावं इथे. आपल्या नेहमीच्या प्रथेप्रमाणे आपण त्यांना शब्दभेट अर्थात पुस्तक देणार आहोत. त्याचबरोबर आपल्या सगळ्यांच्याच प्रेमाची ऊब म्हणून ही शाल आणि एक सन्मान चिन्ह.
नितीन मॅडम, नंदा मॅडम, इकडे बघा, फोटो इकडे काढणार. परफेक्ट.